जागरण, वाचन आणि डोळ्यावरचा ताण यामुळे माझं विजन कमी होत चाललं होतं. मी हे विजन कमी होत असताना खूपच घाबरून गेलो होतो. एक दिवस टी व्हीवरचे डॉक्टर साहेबांची मुलाखत वाचली आणि डॉक्टर आबासाहेब गडदे यांच्याकडून विजन प्राप्त होऊ शकतं, रातांधळेपणा जाऊ शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे डोळ्यांचे आजार त्याच्यामध्ये बरे होऊ शकतात, हे त्यांची मुलाखत मी शांतपणे ऐकल्यानंतर मुंबईच्या दादरच्या त्यांच्या असणाऱ्या दवाखान्यामध्ये मी एक दिवस त्यांची भेट घेतली आणि त्यांनी मला पूर्ण आत्मविश्वास निर्माण करून दिला की यापुढे बाहेरची कुठल्याही प्रकारची इतर शस्त्रक्रिया किंवा इंजेक्शन्स वगैरे या प्रकारचं कुठलेही न घेता आम्ही तुम्हाला निसर्गोपचार पद्धतीनं हे पूर्णपणे हा आजार बरं करू शकतो. तर इथं अत्यंत चांगल्या प्रकारची असलेली यंत्रणा, त्यानंतर निसर्गोपचार पद्धतीनं केले जाणारे इथले उपचार, पहिल्यांदा आल्याबरोबर आम्हाला या ठिकाणी दिलेली ह्या सगळ्यांच्याच इथल्या स्टाफच्या असलेली खूप चांगल्या प्रकारची वागणूक आणि त्यातून मला मिळालेला विश्वास, डॉक्टर साहेबांनी बाहेरून येणाऱ्या पेशंटसाठी इथं राहण्याची उत्तम प्रकारची सोय केलेली आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या मजल्यावरती इथं याच दवाखान्यात औषधं जी तयार केली जातात तीही आम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळाली. निसर्गोपचार पद्धतीनं आमचे डोळे चांगले होऊ शकतील असं मला पूर्णपणे खात्री वाटली.